नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी अन भारी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आजचा विषय आयपीएलचा म्हणजेच इंडियन प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेचा. नव्या प्रतिभावान खेळाडूंना शोधणे हा मूळ गाभा असलेली ही स्पर्धा आता जगातली सर्वात श्रीमंत स्पर्धा झाली आहे. या स्पर्धेत सर्व सामन्यात मिळून जितके रन होत असतील ना, त्याहून अधिक कोटी रुपयांची उलाढाल होत असते. पैशांचा हा खेळ अनेकांना कोट्याधीश करतो आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बीसीसीआय आयोजित करीत असलेल्या या स्पर्धेत खेळाडूंना किती पैसे मिळतात, ते भारताच्या संघातून क्रिकेट खेळण्याच्या करारापेक्षा जास्त असतात का? आयपीएल मध्ये काही कामगिरी केली नाही तरी ठरलेले पैसे मिळतात का? देश विदेशातील खेळाडूंना लिलावात खरेदी करून आयपीएल मध्ये झुंजवणाऱ्या संघाच्या मालकांना किती आणि कुठून पैसा मिळतो? संघ हरल्यानंतरही ते फायद्यात असतात का? सामन्याचे अंपायर, कमेंटेटर आणि डान्स करणाऱ्या चिअर्स लीडरला किती पगार मिळतो? बीसीसीआय सर्वाधिक पैसे कमवते तो नेमका कसा? या सर्व प्रश्नांची माहितीपूर्ण उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भारतात दोन हजार आठ पासून सुरू झालेल्या आयपीएलचा सध्याचा सतरावा सीझन आहे. त्यात दहा टीम एकमेकांशी लढत आहेत. लिलावातून खेळाडूंची खरेदी होते हे तुम्हाला माहीतच असेल. यंदा दुबईत लिलाव झाला. करार संपल्यानं दहा संघांमधील सत्याहत्तर रिक्त जागांवर नव्या खेळाडूंना घेण्यात आले. या लिलावात ऑस्ट्रेलियाचा फास्ट बॉलर मिचेल स्टार्क याला शाहरुख खानच्या कोलकाता नाईट रायडर्सनं तब्बल चोवीस कोटी पंच्याहत्तर लाखांना खरेदी केलं. आयपीएलच्या इतिहासातील हा सर्वात महागडा खेळाडू ठरलाय. आधीपासूनच टीम मध्ये असलेल्या भारतीय खेळाडूंची रक्कम त्या तुलनेने कमी आहे. रोहित शर्माला सोळा कोटी रुपये मिळतात, विराट कोहलीला पंधरा कोटी, तर आयपीएलचा थाला महेंद्रसिंग धोनी हा बारा कोटीच्या वेतनावर स्पर्धेत खेळतोय. अनेक खेळाडूंना दोन ते दहा कोटी रुपयांपर्यंतची रक्कम मिळते. स्पर्धेतील कामगिरी कशी झाली तरी या रकमेत फारसा फरक होत नाही. संघ जिंकला तर वीस कोटीच्या बक्षिसाच्या रकमेतून काही वाटाही मिळतो. शिवाय वैयक्तिक बक्षिसांची रक्कम वेगळीच असते. भारताच्या संघात खेळण्यासाठी मिळणाऱ्या रकमेपेक्षा दोन ते तीन पटींनी अधिक रक्कम आयपीएल मध्ये मिळते. हे खेळाडू आंतरराष्ट्रीय संघाचा भाग आहेत म्हणूनच त्यांची आयपीएल ची किंमत वाढते, हेही वास्तव आहे. आयपीएल मध्ये सर्वाधिक पैसा बीसीसीआय कमवते, पण खेळाडूंवर कोट्यवधीचा खर्च करणारे संघाचे मालकही खोऱ्याने पैसा ओढतात बर का.
आयपीएल ची सर्वात मोठी कमाई टीव्हीवर मॅच लाईव्ह दाखवण्यासाठी देण्यात येणाऱ्या हक्कातून होते. बीसीसीआय कडून मॅचच्या प्रसारणाचे हक्क विकले जातात. सध्या स्टार स्पोर्ट्स आणि जिओने हे हक्क पाच वर्षांसाठी तब्बल अठ्ठेचाळीस हजार तीनशे नव्वद कोटींना विकत घेतले आहेत. त्यातील पन्नास टक्के रक्कम बीसीसीआय स्वतःकडे ठेवते आणि इतर पन्नास टक्के रक्कम संघांना विभागून दिली जाते. प्रसारण हक्कासाठी इतकी मोठी रक्कम देणं टीव्ही कंपन्यांना परवडते का, हा प्रश्न आपल्याला निश्चितच पडला असेल. पण टीव्हीवर आयपीएल चे चाळीस कोटी प्रेक्षक आहेत. मॅच सुरू असताना ओव्हर संपल्यानंतर येणाऱ्या जाहिरातांसाठी केवळ दहा सेकंदाचा दर बारा ते पंधरा लाख रुपये असतो. शेवटच्या काही ओव्हरमध्ये हा दर आणखी वाढतो. सत्तरहून अधिक मॅच, प्रत्येक मॅच मध्ये चाळीस ओव्हर, शिवाय विकेट पडल्यानंतर होणारा ब्रेक आणि हायलाइट्स वेगळंच. करा हिशोब तुम्हीच, किती कमाई होईल. आयपीएलच्या उत्पन्नाचा दुसरा मोठा मार्ग म्हणजे टायटल स्पॉन्सर्स, म्हणजे आयपीएलच्या नावाआधी असलेलं नाव. सध्या हे हक्क टाटाने खरेदी केलेत, म्हणून सध्या टाटा आयपीएल म्हटलं जातं. टाटाने हे हक्क सुमारे सहाशे कोटी रुपये देऊन विकत घेतले. त्यातली साठ टक्के रक्कम बीसीसीआय ठेवते आणि संघ मालकांना चाळीस टक्के रक्कम दिली जाते. मैदानावर पाहाल तर जिथे तिथे जाहिराती असतात. अगदी स्टंपलाही जाहिरातीपासून मुक्ती नाही. त्यासह खेळाडूंच्या कपड्यांवर असलेल्या विविध कंपन्यांच्या लोगोमधूनही कोट्यवधी रुपये संघाचे मालक आणि बीसीसीआय ला मिळतात. स्टेडियममध्ये मॅचच्या तिकिटातूनही मोठी रक्कम मिळत असते. एका मॅच मध्ये सुमारे पाच कोटी रुपयांची तिकीट खपतात. मॅचला किती तिकीट लावायचं हे संघ मालक ठरवतो. ज्या टीमच्या होम ग्राउंडवर मॅच असेल त्या टीमला तिकिटाच्या रकमेचा ऐंशी टक्के वाटा मिळतो. इथेही बीसीसीआय ला वीस टक्के रक्कम द्यावीच लागते. याशिवाय संघाचे मालक आपल्या टीमची जर्सी, टोप्या, बूट, गॉगल अशा वस्तूंची सर्रास विक्री करत असतात. त्यात ते किती कमवतात हे ते कधीच जाहीर करत नाहीत. हे रक्कम वगळता ढोबळपणे कोणत्याही टीमचा मालक तीनशे ते पाचशे कोटी रुपयांची कमाई करतोच. त्यासाठी संघ मॅच किंवा आयपीएल जिंकला काय किंवा हारला काय, त्याच्याशी त्याला मिळणाऱ्या कमाईशी फारसा संबंध नसतो. संघ लोकांमध्ये किती फेमस यावर कमाई कमी अधिक होते इतकेच. आयपीएल मधून होणाऱ्या प्रत्येक कमाईत बीसीसीआयचा मोठा वाटा असतो. टीव्ही प्रसारणाचे हक्क टायटल स्पॉन्सर, जाहिराती अशांमधून कोट्यवधीची कमाई बीसीसीआय करते. मुळात संघाची मालकी देण्यासाठीही मोठी रक्कम घेतली जाते. काही वर्षांपूर्वी आयपीएल मध्ये सहभागी झालेल्या लखनौ सुपर जायंट कडून सात हजार नव्वद कोटी तर गुजरात टायटन्स कडून संघाच्या मालकीसाठी बीसीसीआयने पाच हजार सहाशे पंचवीस कोटी रुपयांची फी घेतली आहे. आयपीएल सुरू होण्यापूर्वी म्हणजेच दोन हजार आठ पूर्वी बीसीसीआय ची कमाई आठशे कोटी पर्यंत होती, ती आता तब्बल साडेचार हजार कोटींच्या आसपास गेली आहे. आयपीएलशी संबंधित इतर घटकांची कमाई आपण थोडक्यात पाहूयात. टीव्हीवर मॅचचा रोमांच वाढवणाऱ्या कमेंटेटरला त्यांच्या श्रेणीनुसार एका सीझनसाठी सत्तर लाख ते चार कोटींपर्यंत वेतन दिलं जातं. इंग्रजीत कमेंट्री करणाऱ्यांचं वेतन जरा जास्त असतं. सामन्यातल्या अंपायरला त्याच्या श्रेणीप्रमाणे एका मॅचसाठी साठ हजार ते दोन लाखांपर्यंत वेतन दिलं जातं. सिक्स फोर मारला किंवा आपल्या टीमनं विकेट घेतल्यास डान्स करणाऱ्या चीयर लीडरला प्रत्येक सामन्याला पंधरा ते वीस हजारांचं मानधन मिळतं. संघ जिंकल्यास त्यांना बोनसही मिळतो. मुंबईत समुद्रावर बांधलेला पूल तुम्हाला माहीतच असेल. हो, अटल सेतूबद्दलच बोलतोय. समुद्रावरचा भारतातील हा सर्वात मोठा पूल बांधण्यासाठी सतरा हजार आठशे चाळीस कोटी रुपयांचा खर्च आला. आयपीएल मधील एका वर्षाची उलाढाल या पुलाला आलेल्या खर्चापेक्षा निश्चितच काही प्रमाणात जास्त आहे. पैसा आणि नाव देणाऱ्या आयपीएल मध्ये खेळण्यासाठी अनेक जण रांगेत आहेत. आताच्या लिलावात हजाराहून अधिक खेळाडूंनी नोंदणी केली होती, पण तीनशेलाच लिलावात सहभाग मिळाला आणि सत्याहत्तर खेळाडूंचीच खरेदी झाली. नव्या खेळाडूंना यापुढे किती संधी आणि पैसा मिळेल हे माहीत नाही, पण बीसीसीआय आणि टीमच्या मालकांसाठी आयपीएल सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे. त्यामुळं ही कोंबडी दरवर्षी अशीच पोसली जाणार आहे. पण जसं गोष्टीतल्या राजाचा जीव पोपटात होता, तसं या कोंबडीचा जीव क्रिकेटवर आणि खेळाडूंवर निस्सीम प्रेम करणाऱ्या आपल्यासारख्या चाहत्यांच्या हातात आहे, हे कधी विसरू नका. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.